नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता दादरच्या फिशकरी राईस या रेस्टॉरंटमध्ये आहोत आणि त्याचं कारण तुम्हाला कळलं असेल. प्रसिद्ध अभिनेता भूषण प्रधान माझ्याबरोबर आहे आणि आज आपण वेगळ्या निमित्ताने भेटतोय. जरा तुझी एक नवीन मूवी येते गाव बोलावतो, आणि आत्ता तू मस्त आपण भेटण्याआधी फिश करी राईसचाही आस्वाद घेतलायस, कारण तू आज दिवसभर फिरतोयस, खूप कंटाळलेला होतास, पण आता चांगला ताजा तवाना झालेला दिसतोयस खाऊन.
Right. Absolutely. Right. मासे खाल्ल्या मासे खाल्ल्यानंतरचा इफेक्ट आहे.
हो ना?
त्यामुळे मला वाटतं जे प्रोटीन प्रोटीन आपण म्हणतो, पण असं मस्त फिश फ्राय, सुरमई, कोलंबी, कोलंबीची अळूवडी असं सगळं खाल्ल्यानंतर तर चेहऱ्यावरती स्माईल येणारच.
बर. हा. वा.
त्यामुळे अचानक अशी एनर्जी एकदम म्हणजे मस्त एकदम फुल ऑन एनर्जेटिक झालेलो आहे परत.
अगदी अगदी. आणि तू आता चेहऱ्यावरच्या स्माईलचा उल्लेख केलास आणि त्या स्माईलचं मी आणखीन एक वेगळं कारण सांगतो.
Right.
गाव हा एक प्रकार असा आहे की शहरामध्ये जातात त्यांना गावाकडे जायचं म्हटलं की त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येत, आणि तुमचा हा सिनेमा त्याच रिलेटेड आहे.
Right. Absolute.
गाव बोलवतो हे टायटल आहे आणि जो आत्ताचा महत्त्वाचा प्रश्न आहे की गावामधले अनेक लोक शहरात सेटल झालेले आहेत, पण गावाची ओढ सतत बोलवत असते.
Right. Right.
नेमकं तुम्ही काय मांडलंय त्या सिनेमात?
अगदी जसं टायटल सांगताय तेच चित्रपटात आहे, गाव बोलवतोय.
बर. हम्म.
आणि आज गाव आपल्याला का बोलवतोय, तर गावाकडून आपण बरीच मंडळी शहरात आली आहे.
हम्म.
पुणे, मुंबई, नागपूर आणि इतर वेगवेगळ्या शहरात सगळेच आपण जे काही गावात आहोत ती गावं सोडून जवळ कोणतं शहर आहे, कारण की प्रत्येकाला प्रोग्रेस हवी आहे, डेव्हलपमेंट हवी आहे.
बर. हम्म. बरोबर. हम्म.
त्या डेव्हलपमेंट आणि प्रोग्रेसच्या नादात आपण शहराकडे येतोय, जी चांगलीच गोष्ट आहे. पण यांनी शहरावरचा भार तर वाढलेला आहे, पण त्याचबरोबर गावं सुद्धा आपली ओस पडायला लागली आहेत.
बर. हम्म. ओके.
तरुण वर्ग गावातला नाहीसा व्हायला लागलाय.
हम्म.
त्याच्यामुळे गावात जरी आज शेती करायचं म्हटलं, दुसरा काय व्यवसाय करायचा म्हटलं, तर तरुण वर्गच उरलेला नाहीये काम करण्यासाठी.
हम्म. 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 बरोबर.
तर त्यामुळे ही गावाची हाक आहे की मला तुझी गरज आहे, त्यामुळे मी बोलवतोय तुला, ये.
बरोबर. हम्म. हम्म. बर.
एरवी काय होतंय, आपण गावाकडे सणासुदीसाठी जातो, पण सणासुदीसाठी फक्त गावी जाणं म्हणजे गावावरचं प्रेम नाही.
हम्म. हम्म.
आपण त्या गावाला जिकडनं आपला आपल्या आयुष्याची सुरुवात झाली आहे तिकडे काहीतरी देणं लागतो.
बर. हम्म. बर.
जसं मला वाटतं की आपण आई वडिलांना देणं लागतो, जे जुनं फर्निचरमध्ये दाखवलं, सिनियर सिटीजन्सना आपण काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या आई वडिलांनी ज्यांनी जन्म दिला त्यांना आज आपण विसरून चालणार नाही. तसंच त्याच्या पुढे अजून जाऊया की ज्या गावी आपला जन्म झाला, जिकडे आपण लहानाचे मोठे झालो, त्या गावासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण त्या गावाचं देणं लागतो.
हम्म. हम्म. बर. बर.
ही एकंदरीत भावना या चित्रपटातून लोकांपर्यंत पोहोचेल आणि खूप चांगल्या पद्धतीने, कारण की असं वाटेल हे तर किती असे ग्रामीण सिनेमा येऊन गेलेत.
हम्म. हम्म.
माझा पहिला चित्रपट तसाच होता, पारंबी.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज ती प्रोग्रेस चालू आहे. पण आता आपल्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन्स आलेत.
हम्म.
आपण प्रत्येकजण स्मार्ट सिटीबद्दल बोलायला लागलोत की स्मार्ट सिटी कशा होतील, काय काय गोष्टी असतील.
बरोबर. हम्म. हम्म.
स्मार्ट विलेजेसबद्दल हवं तसं बोलणं होत नाहीये आणि हे स्मार्ट विलेज आपल्या चित्रपटातून दिसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
बरेचशी अशी स्मार्ट विलेजेस महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि आपल्याला त्याची जाणीव सुद्धा नाही, आपल्याला माहीत सुद्धा नाही आहेत की असे गावं आहेत लिटरली, म्हणजे त्या गावांकडून कडून शहरांनी शिकायला पाहिजे असे आयडियल गाव आपल्याच या राज्यात आहेत.
बर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बर. ओके. बर.
त्यामुळे अशी ही भावना आणि अशी प्रोग्रेस आपण कशी अचीव्ह करू शकतो हे एका एंटरटेनिंग पद्धतीने, कारण काय अगेन it's एक सिनेमा आहे, त्यामुळे त्याचा एक छान पद्धतीने लोकांपर्यंत कशी गोष्टाच्या गोष्टीच्या स्वरूपात पोचेल याचा पूर्ण प्रयत्न केला.
ओके. वा, बरोबर, it's a cinema. Okay, बरं, तुझं गाव कोणतं? तुझ्या गावाबद्दल सांग.
सो माझा जन्म गोरेगावचा, रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यातलं गोरेगाव हे गाव, लोणेरेच्या जवळ.
बर. बर. ओके. बर.
त्यामुळे अतिशय माझ्या हो ॲब्सोल्युटली.
नावातही गाव आहे तुझ्या.
आणि त्याचबरोबर लहानाचा मी मोठा झालो ते सगळ्यांना पुणं माहितीच आहे, पण पुणं हा जिल्हा, मी पिंपरी चिंचवडचा आहे, त्यातून चिंचवड गावाच्या जवळ, त्यामुळे चिंचवड गाव हे पण त्याच आहे.
बर. हां. बर. बर. हम्म. बर.
गोरेगावचा जन्म, चिंचवड गाव लहानाचं मोठं.
मग त्या गोरेगावच्या काही आठवणी नाही आहेत तुझ्याकडं?
बऱ्याच आहेत, कारण की आजोळ माझं ते होतं.
बर.
गौरी गणपतीला कायम गोरेगावला जायचो.
बर.
कोकणातलंच भाग, तळ कोकणात नाही, नॉर्थ साईडला येतं, त्यामुळे सुरुवात असं म्हणू कोकणाची.
हम्म. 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 हम्म.
पण कायम गौरी गणपतीला तिकडे जाणं किंवा उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये जाणं, आणि आम्ही वाट बघायचो की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कधी गावी चाललोय.
हम्म. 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 हम्म.
आणि आजी आजोबा असायचे पुण्यात.
हम्म.
माझे आजी आजोबा, वडिलांचे आई बाबा खूप लवकर गेले, त्यामुळे आजी आजोबांचं सुख हे पुण्यात नसायचं, कायम गावी आईचे आई बाबा असायचे.
हम्म. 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 बर.
तर त्यामुळे ते सगळे लाड, मग ओरडा, कधी आजोबांचा धाक, या सगळ्या गोष्टी पाहिल्यात. सारवलेली जमीन पाहिली, त्या सारवलेल्या जमिनीवर रांगोळी कशी काढली जाते, आंब्याची झाडं, चिक्कूची झाडं, तिकडची टेस्टच वेगळी.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही शहरात येऊन आंबे खातोय ती चवच नाही लागत, कारण की घरी आंबे इतके आंबे असायचे की आम्ही गावातही वाटायचो वगैरे, असे भरपूर शेतात, अगदीच दारातच, म्हणजे अंगणातले, परसावात काही झाडं होती, अंगणात काही झाडं होती.
हम्म. हम्म. बर, म्हणजे तुमच्या शेतातले आंबे. बर. बर. ओके.
सो हे शब्द पण माझ्यासाठी नवीन नाही.
हम्म.
अंगण काय, परसावातलं काय, शेत तर वेगळंच, म्हणजे भाताची वगैरे शेती असायची.
ओके. हम्म. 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 हम्म.
पण हे सगळं, आणि मग तुती असतील, असे वेगवेगळी फळं, फणस असेल, तर माझ्यासाठी सुद्धा ही फळं मला खूप असा एक नॉस्टॅल्जिया देऊन जातात.
हम्म. हम्म. हम्म.
जांभळं खाल्ली, फणस खाल्ला की अचानक असं तुती खाल्ली की अचानक एकदम गावी गेल्याचा फील येतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे एक वेगळाच कनेक्ट हा गावाशी आहेच. आणि डेफिनेटली मिस करतो कायम.
ते मिस करतोयस आता तू? हा.
आणि म्हणूनच असं जेव्हा शूट येतं गावाकडचं तर मी कायम रेडी असतो, कारण तो नॉस्टॅल्जिया परत जगायला मिळतो आणि माझा कम्फर्ट असतो.
हम्म. बर. बर. हम्म.
कम्प्लिटली मजा येते हे करत असताना, असं की अरे मग या सोयी आहेत का, हे नसून ते जवळजवळ जे काय पंचवीस तीस दिवस असतात शूटचे, ते कम्प्लीट एकदा एक तो नॉस्टॅल्जियामधून मी जगत असतो.
ही कुठं शूट झाली आहे ही फिल्म?
दोन तीन ठिकाणी झाली आहे. मेन भोरमध्ये सुद्धा शूट केलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर तीन स्मार्ट विलेजेस दाखवले, ती वेगवेगळी गावं आहेत. आपल्या तळेगावच्या इकडे शूट झालेलं आहे.
बर. हम्म.
मला दुसऱ्या गावाचं नाव आत्ता रिकलेक्ट नाही होतं, कारण काही तीन गावं आहेत जिकडे आम्ही ते एक स्मार्ट विलेज, पेरे पाटील जे आपले आहेत त्यांच्या गावात शूट झालेलं आहे.
बर. बर. बर.
त्यांचा आयडियल विलेज ॲक्च्युली कसं त्यांनी उभारलं आहे ते पण आम्ही पाहिलं, त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या.
ओके. बर. ओके. बर.
त्यामुळे असे सगळेच डेव्हलप्ड, अनडेव्हलप्ड असे सगळे बघायला मिळणार आहेत.
बर.
पण खूपसा भाग हा भोरला शूट झालेला आहे.
बर. बर. मेकिंगची प्रोसेस कशी होती तुमची? किती एन्जॉयबल तुला होता हा सगळा?
ओव्हरऑल एक स्ट्रेच प्रोसेस होती, कारण वेगवेगळ्या स्केड्युल्समध्ये केलेली आहे फिल्म, दोन स्केड्युल्स विशेष करून, पण ते स्ट्रेच्ड होते आणि कठीणही होते, कारण फाईट सिक्वेन्सेस फाईट सिक्वेन्सेस जे होते ते मुळात खूप कठीण होते, कारण दगडाची अशी एक खाण वगैरे दाखवले, त्याच्यात शूट करणं आणि तेही दुपारी भर उन्हात मे महिन्यात की वाट लागलेली असायची.
बर. ओके. बर. हम्म. बर. काय होतं कठीण? बर. बर. हम्म हम्म. बर. ओ हो हो हो.
तर त्यामुळे आणि पण ते लोकेशन दिसतं एवढं कमाल, पण मला आठवतं तो फाईट सिक्वेन्स होत असताना झालेला त्रास, किंवा जे शेतात पण शूट करतोय तर शेत आत्ता तिकडे शेत काहीच नाही आहे अशी ती जमीन दाखवलेली आहे, त्याच्यामुळे त्यावर सीन करणं म्हणजे कुठे एक झाड कुठेतरी दिसेल तर असं एप्रिल मे महिन्यात शूट म्हणजे असं सगळीकडे असणार, त्यामुळे हा ड्रायनेस, हा उन्हाळा ह्याचा त्रास झाला.
बर. हम्म हम्म. हम्म. बर. हम्म. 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 बर.
पण तरी एकंदरीत या चित्रपटाचा कन्सेप्ट आणि लोकांपर्यंत कसे आपल्याला पोचवायचे ह्याची जाण असल्यामुळे त्याच्याकडे इग्नोरन्स होत होता.
बर. बरोबर.
पण बाकी लोकांशी जो कनेक्ट आहे, गावकऱ्यांशी कनेक्ट होणं, कारण की बरेचसे लोकल हे पण त्याच्यात टॅलेंट आहेत, तर तो खूप आवडला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा थॉट खूप मनापासूनचा होता, कारण की कायम प्रत्येकाला आपलं वाटतं की आपलं गाव चांगलं व्हावं, ही कुठेतरी एक भावना चांगली असते की आपण गावी गेल्यानंतर जर चांगलं नवीन काहीतरी पाहिलं, अरे वा हे आलंय तिथे, हे जे वाटतं, पण ते करतंय कोण, आपण त्याच्यात भाग होऊ शकतो हे गरजेचं आहे.
ओके. हम्म. बर. हम्म. बर.
आणि असा हा संग्राम खूप इन्स्पायरिंग आहे, आपल्याला ट्रेलरमधून दिसतंच. तर असं लोकांना इन्स्पायर करत असताना ते नुसतेच डायलॉग्स नसून एक मनापासून ती एक कळकळीची हाक होती हे नक्कीच मला जाणवलं.
हम्म. हम्म. बर.
आणि त्यामुळे कुठेतरी तो प्रयत्न माझ्याकडून झाला की ते लोकांपर्यंत इव्हन सीन करत असताना ते मनापासून येत होतं.
बरोबर. ओके. बर.
तर म्हणून आज बघत असताना I hope ते प्रेक्षकांपर्यंत पण नक्कीच पोहोचेल.
ओके. तू आता फिटनेसचा उल्लेख केलास, पण तुझं फिजिक चांगलं आहे, तू चांगलं ट्रेनिंगही घेतो, त्याचा उपयोग झाला या सगळ्या प्रोसेसमध्ये?
Thank you. Right. मला वाटतं ॲज अन ॲक्टर ओव्हरऑलच उपयोग होतो, कारण तुम्ही आहार चांगला असेल, तुम्ही फिट असाल तर always on your toes.
हम्म. हम्म. Okay.
त्यामुळे आज जसं अशा ठिकाणी कुठे शूट करायचं असेल, खूप चालायचं आहे किंवा काय, तर त्याचा त्रास होत नाही, कारण का तुमची फिटनेस त्यावेळेला ती एक टेस्ट असते.
बर. हम्म.
त्यामुळे ही नुसतीच जिमची बॉडी आणि वर्कआउट केला आणि आपण छान दिसतोय, सिक्स पॅक ॲब्स हे नसून एक ओव्हरऑल फिटनेसकडे माझं गेल्या काही वर्षांपासून लक्ष होतं.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे असे काही आल्यानंतर मी दमत नाही इझिली, किंवा ते चॅलेंजेस खूप चांगले स्वीकारू शकतो.
हम्म.
आणि त्याचबरोबर एक आपला नायक जो आहे तो फिट आणि फाईन दिसण्याची ह्यानी सुद्धा ती मदत होतेच.
हम्म. हम्म. बर. हम्म.
उगाच चित्रपटांमध्ये बेअर बॉडी सीन्स वगैरे मी करत नाही, तसं या चित्रपटातही त्यानी नाही आहे, पण तो एक आजचा तरुण आहे आणि तो व्यवस्थित फिट राहणारा आहे हे नक्कीच त्या ह्याच्यात नाही येतं.
बर. बर. बर.
सो रोलसाठी मदत होतेच.
आणि तू तू आता बेअर बॉडी करत नाहीस असं म्हणालास, पण मला तुला विचारायचं असं आहे की तू इतका टॉल, हँडसम, छान आहेस, तर हे टेम्पटेशन झालं नाही कधी?
<laughs> Thank you.
कारण ती आत्ताची गरजही आहे, मार्केटमधून डिमांड आहे त्याला, तर कसं त्याच्यापासून लांब ठेवलंयस मग तू?
Right right. सो माझी बिल्ट ही खूप खरी बिल्ट आहे.
हम्म.
ही खूप आर्टिफिशियल किंवा कुठलीही चुकीची काय म्हणतात आपण माध्यमं वापरून, माध्यमं अशाने म्हणेन कारण काय नुसतंच प्रोटीन पावडर नाही, वे नाही, पण आज बऱ्याच काही काही इतर गोष्टी येतात आणि जे खूप तरुण वर्ग त्याला आकर्षित होऊन क्विक रिझल्टसाठी असतं. तर माझी खूप खरी बिल्ट आहे, त्यामुळे त्या बिल्डसाठी म्हणून मी लांब राहिलो.
हम्म.
आजकाल सोशल मीडियावर थोडेफार शर्टलेस वगैरे टाकतो, कारण की मला एक खरी बिल्टही दाखवायची आहे की थोडं सपोर्ट असलेलं, पण हेल्दी फिट बॉडी, सगळी मजा करून व्यवस्थित खाणं वगैरे असून फिट राहणं म्हणजे काय, हे एक आयडियल मला वाटतं की मी जगण्याचा प्रयत्न करतो आणि ते मला शेअर करायला आवडतं.
बर.
त्यातून ज्या रोल्सना ही बिल्ड सूट होते त्या रोलसाठी मी बेअर बॉडी केलंच आहे. जसं गोंदिया आलारेमध्ये दामोदर चाफेकरांसाठी ते सूर्यनमस्कार करतायत, तर धोतर नेसलंय आणि त्याच्यावरती बेअर बॉडी असं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जेव्हा केली तेव्हा माझी एंट्रीच पाण्यातनं वगैरे असं हे केलं होतं, तर त्यावेळेला परत धोतर नेसलेलं आहे आणि बेअर बॉडी आहे.
हम्म.
तर तिकडे अशा सीनसाठी I am always ready, कारण काय ती तशी बिल्ट आहे माझी, खरी बिल्ट आहे.
हम्म. ओके. बर.
ती एक टिपिकल चिसेल्ड अशी बिल्ट माझी नाही आहे, तर त्या मोहापासून लांब राहतो आणि सोपं आहे.
ओके. बर. लांब राहतोस, पण अशी चांगली ऑफर आलीच तर घेशील तू?
<laughs> गरज असेल तर, म्हणजे सी मला नुसतंच बिल्ड दाखवायचं तर ते मी स्वतःच करीन, म्हणजे सोशल मीडियावरती, त्याच्यासाठी चित्रपट घेणार नाही.
ओके. बर. हो, बरोबर. हम्म.
पण चित्रपटात त्याची गरज असेल आणि त्याने नक्की डेफिनेटली ते होऊ शकतं.
हम्म. तर नक्की करशील. बर. तू आत्ता तुझ्या गावाचा उल्लेख केलास, पण शूटिंगच्या निमित्ताने तू महाराष्ट्रातली बरीच गावं फिरला असशील, गेला असशील.
राईट.
अशी तुझ्या आवडलेली गावं कोणती आहेत तुझ्या?
ऑल म्हणजे मी आहे रायगडचा, पण तसंच कोकणातलं खूप जास्त आकर्षण आहे. कारण लहानपणी मी खूप जास्त रायगडच फिरलो होतो, तळ कोकणात कधी गेलो नव्हतो.
बरोबर.
पण शिमगा या चित्रपटामुळे मी लांजाला गेलो, लांजामध्ये शूट केलं, शिमगा जवळून पाहिला. घरात गणपतीमुळे सुद्धा रत्नागिरीतली बरीचशी गावं बघितली आणि त्याच्यामुळे कोकण हा एक खूप जवळचा आणि विशेष हे असं वाटतो.
गावं बघितलीस.
आणि इतकं सुंदर आहे कोकण, अनएक्सप्लोर्ड आहे आणि कधी कधी वाटतं ते चांगलं आहे, कारण आपल्याला आपल्या निसर्गाची काळजी घेणं अजून आपण शिकलेलो नाही आहोत.
बरोबर.
त्यामुळे असे ठिकाणी आपण जाऊन त्याची वाट लावतो, कचरा करून टाकतो.
बरोबर.
तर त्यामुळे असे जे व्हर्जिन लोकेशन्स म्हणतात, जे लोकांनी पाहिलेले नाहीत, एक्सप्लोअर केले नाहीत, अशी बरीच आहेत आणि खूप सुंदर आपली गावं आहेत.
बर.
मला भोर तर आवडतंच, पण भोरही आता खूप डेव्हलप होते. पण भोर मध्ये सुद्धा इतर अशी छोटी छोटी गावं आहेत जी इतकी सुंदर आहेत, वाई इतकं सुंदर आहे आणि हे आपल्याला माहितीच नाही की आपला महाराष्ट्र एवढं सुंदर आहे.
बरोबर.
आणि नुसतंच वेस्टर्न साईड नाही, हा कोस्टल साईड नाही, मी इवन पारंबीसाठी म्हणजे हेमलकसामध्ये सुद्धा शूट केलेलं आहे.
बर.
तर सगळेच हे जिकडे जातोय, नागपूरच्या आसपासची गावं असो, तर हे वेगवेगळ्या गावांमध्ये हे केलंय.
ओके.
पण माझा जन्म कोकणाच्या जवळचा असल्यामुळे किंवा कोकणातला असल्यामुळे कोकणाचं एक विशेष अटॅचमेंट आहे आणि समुद्रकिनारी जवळ आहे, त्यामुळे मासे खायला मिळतात, त्यामुळे अजूनच विशेष आकर्षण.
ओके. बरोबर. आयुष्याच्या एका टप्प्यावर गावात सेटल व्हायला आवडेल का तुला?
खूप जास्त. म्हणजे आत्ताच असं वाटतंय की आता मुंबईत घर झालं, त्यानंतर आता मी पुण्यात घर घेतलं आईबाबांसाठी, आणि आता नेक्स्ट असं एक टार्गेट आहे, एक छान कुठेतरी एक गावात एक घर असावं गावाकडे.
कुठं घ्यायचा विचार आहे तुझा? कोणत्या पट्ट्यात?
अजून कोकणच एनी टाईम म्हणजे कोकणात वेस्टर्न कोस्टच मी अगदीच, कारण काय जसं मी म्हटलं हे आहेत त्या दोन्ही घरांपासून जवळ, त्याची ॲक्सेसिबिलिटी असली पाहिजे, अशा याने म्हणून कोकणाच्याच जवळपास असावं असं मी म्हणेन.
बर. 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 अरे वा. एक शेवटचाच प्रश्न, तुझ्या करिअरला आता किती वर्ष आली?
फिल्म सुरू होऊन मला वाटतं पंधरा वर्ष, बारा ते पंधरा वर्ष, कारण की दोन हजार अकरा का बारा साली पारंबी आली, तर that was my first film.
ओके okay okay म्हणजे जवळपास पंधरा वर्ष झाली.
So वर्ष झाली.
तर माझा प्रश्न तुला असा आहे, इतकं छान का काम करतोय, चांगला फॅन फॉलोअर आहे तुझा, तर आर you satisfied जे काही आत्तापर्यंतचा प्रवास आहे तुझा?
Thank you. Definitely. हो, कारण मी स्वतःशी खूप कम्पेअर करतो, स्वतःला स्वतःबरोबर कम्पेअर करतो आणि मग त्यामुळे ही ही जी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे तो कायम वर चाललेला आहे.
बर, हो, खाली पण नाहीये, व्यवस्थित चाललंय.
तो कधीच ड्रास्टिक नाही वर गेलेला किंवा ड्रास्टिक खाली पण नाही आला. सो it is एक, जसं मी म्हटलं, मला समुद्र किनारा आवडतो, त्यामुळे लाटा आवडतात, त्यामुळे त्या अप्स डाऊन्स अप्स डाऊन्स आहेत which I can deal with.
वा वा. बर, ओके,
तर अशा हे ते पीसफुल एक जर्नी आहे.
बर,
But when I see it, I see happy, I am happy, कारण की ती ग्रोथ कायम आहे. एक कलाकार म्हणून, एक अभिनेता म्हणून सुद्धा मी ग्रो होतोय, नवीन नवीन गोष्टी शिकतोय आणि खूप नवीन नवीन छान छान चित्रपट पुढे अजून येत आहेत.
हम्म, बर,
त्यामुळे I am happy, I would definitely say that.
खूप छान. तू चांगलं उदाहरण दिलंस समुद्राच्या लाटेचं, तेव्हा मला वाटतं अगदी ॲप्ट आहे ते.
Thank you, <laughs> thank you. Right
तर तुझा हा सिनेमा वेगळा असेल हे कळतंय, कारण प्रत्येकाला गावाबद्दल उत्सुकता आहे, उत्कंठता आहे. तेव्हा तुला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
right
पुन्हा भेटू तुझ्या एखाद्या आणखी एका नवीन सिनेमासाठी.
definitely. Thank you so much.
धन्यवाद.
एकवीस मार्चला हा चित्रपट रिलीज होतोय, त्यामुळे जवळच्या चित्रपटगृहात नक्की सिनेमा बघा.
धन्यवाद.